आणि इथल्या प्रशासनाला जाग आलेला नाही आणि या लोकांनी आमच्याविषयी एक शब्द सुद्धा आजपर्यंत कुठं मीडियावर किंवा कुठंच बोललेलं नाही. आणखी दुसरी गोष्ट सांगू इच्छितो, हे जे काही आमचे बांधव आहेत, आमचे भाऊ आहेत, त्याच्यामध्ये गेल्या वीस ते पंचवीस दिवसाआधी जे काही कलेक्टर ऑफिस पुढे जे काही आमचे दोन उपोषणकर्ते बसले होते, त्याच्यामधून आमच्या तांड्याचे, निराळा तांड्याचे आमचे जे काही नागरिक आहेत, ॲडव्होकेट प्रदीपजी राठोड आज सुद्धा तिथे उपोषणाला बसलेले आहेत आणि त्यांच्या सोबती म्हणून आमचे भागीदार म्हणून इथं पापाराव चव्हाण सुद्धा भोग म्हणून इथं आलेले आहेत. यांनी सहा दिवस आमरण उपोषण केलं आणि तिथं येऊन अतुलजी सावेजी पालकमंत्री यांनी यांना आश्वासित केलं आणि लेखी स्वरूपात आश्वासन दिलं की गेल्या आठ दिवसानंतर मी तुमची जे काही मागणी आहे ते पूर्ण करण्यासाठी मी काम करेन, मुख्यमंत्र्यांसोबत बोलून तुमची बैठक पूर्ण करून देईन, घालून देईन म्हणून आम्हाला लेखी स्वरूपात दिलेलं पत्र आहे. म्हणून आज सुद्धा जे काही हा आंदोलन चालू आहे याचं मूळ कारण आहे की आम्हाला जे काही आश्वासन दिलं या न्यायपालिकेमध्ये बसलेल्या व्यक्तीने, इथल्या पालकमंत्र्यांनी लेखी स्वरूपात आम्हाला आश्वासन दिलं आणि तो आश्वासन पूर्ण केलेला नाही, म्हणून ही वेळ आज आमच्यावर आलेली आहे. मित्रांनो, तुमच्यासाठी सांगू इच्छितो, गेल्या आठ दिवसापासून वीस दिवस पूर्ण उलटून गेलेले आहे. वीस दिवसानंतर सुद्धा आमच्या जे काही आरक्षणासाठी जे काही आमची माहिती होती, जे काही अधिकार होता, ते जे काही लेखी स्वरूपात आम्हाला मिळालेलं होतं त्याची पूर्तता झाली नाही. म्हणून भोकरमध्ये सुद्धा आमचा पापाराव चव्हाण चार दिवस बसला तिथं.